नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आयोगाचं नेमकं चाललंय काय? मतदानाची टक्केवारी, प्रत्येक मतदारसंघामध्ये किती मतदान झालेलं आहे ही तर निवडणुकीतली एक अत्यंत बेसिक आणि साधी माहिती आहे, पण तीच लोकांना तातडीनं देण्यामध्ये आणि त्याच्या संदर्भात पूर्णपणे पारदर्शकता ठेवण्यामध्ये आयोग थोडीशी टाळाटाळ करतंय का आणि काहीतरी कारणं देऊन ही माहिती जी आहे ती लोकांच्यापासून लपवली जाते का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. महाराष्ट्रातलं मतदान संपलेलं आहे, त्याच्यानंतर आपापल्या मतदारसंघामध्ये कोण जिंकतंय कोण हारतंय याच्या चर्चांमध्ये तुम्ही व्यस्त असाल, पण सोबतच ही जी घडामोड आहे ती या संपूर्ण निवडणुकीच्या दृष्टीनं अत्यंत गंभीर, महत्त्वाची आणि आश्चर्यकारक आहे. जे याच्या आधी घडलेलं नव्हतं तशा काही गोष्टी निवडणूक आयोगामध्ये यावेळी घडतायत आणि त्याच्या संदर्भात उद्या सुप्रीम कोर्टामध्ये एक महत्त्वाची सुनावणी आहे. या सुनावणीच्या आधी काल रात्री निवडणूक आयोगानं एक शपथपत्र सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीची भूमिका निवडणूक आयोगानं घेतलेली आहे ती सुद्धा काहीशी प्रश्नार्थक आहे. आता बॅकग्राऊंड तुम्हाला मी थोडक्यात सांगतो काय झालेलं आहे. एडीआर या संस्थेनं सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि निवडणूक आयोगाला निर्देश द्या की मतदानाची आकडेवारी जी आहे, अंतिम आकडेवारी, ती तातडीनं जाहीर करण्यात यावी. यावेळी जर तुम्ही बघितलं तर फर्स्ट फेज जी झाली त्याच्या मतदानाचे आकडे यायला जवळपास 11 दिवस लागले, दुसऱ्या फेजचे आकडे यायला 4 दिवस लागले आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होतोय की इतके दिवस का लागतायत, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आकडे वाढतायत पण, म्हणजे साधारणपणे 4 ते 3.5% फरक जो आहे तो अंतिम आकडेवारीमध्ये दिसतोय आणि ही आकडेवारी जी आहे ती अशा पद्धतीनं इतकी वाढणं हे सुद्धा प्रश्नांकित करणारं आहे लोकांच्या मनामध्ये, त्याच्यामुळे प्रश्न निर्माण होत आहेत. त्यामुळं एडीआर या संस्थेनं सुप्रीम कोर्टामध्ये मागणी केली की फॉर्म 17C, आता हा फॉर्म 17C काय असतो हे मी तुम्हाला सांगतोच, पण एडीआरचं म्हणणं आहे की फॉर्म 17Cची जी आकडेवारी असते ती तुम्ही तातडीनं वेबसाईटवरती स्कॅन करून टाका, जेणेकरून लोकांना मतदानाची आकडेवारी जी आहे ती अंतिमतः नीट कळेल. आता ज्यावेळी एखाद्या पोलिंग बूथवरती मतदान संपतं, ते मतदान संपल्यानंतर EVMच्या त्या मशीनमधलं क्लोज बटन दाबलं जातं आणि तिथं जे पॉलिटिकल एजंट्स उपस्थित असतात त्यांची सही त्या फॉर्म 17C वरती घेतली जाते आणि एक प्रकारे मतदान कसं कसं पार पडलेलं आहे याचा डेटा त्या फॉर्म 17C मध्ये असतो. त्या प्रत्यक्ष बूथवरती किती मतदान झालं, किती रेकॉर्ड झालेलं आहे मतदान, हे त्या फॉर्म 17C वरती नमूद असतं, ज्याच्यावरती पॉलिटिकल एजंटची सही होते. आणि निवडणुकीनंतर निकालाच्या पर्यंत जो सगळा डेटा जो आहे तो आपल्याकडं स्टोरेजला जातो, म्हणजे EVM machine असतील किंवा इतर सगळ्या VVPAT, त्यासोबतच हा फॉर्म 17C जो आहे तो देखील त्या स्टोरेज रूममध्ये ठेवला जातो. निकालाच्या वेळी हे आकडे जे आहेत ते टॅली केले जातात. आता या फॉर्म 17C बद्दल ADRचं म्हणणं असं आहे की ज्या क्षणी तुम्हाला हे कळतंय की या या बूथवरती एवढं मतदान झालेलं आहे, तर तो फॉर्म 17C scan करून तुम्ही वेबसाईटवरती का टाकत नाही की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये गोंधळ राहणार नाही. तर त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाची कारणं काय आहेत? एकतर निवडणूक आयोग असं म्हणतंय की कायद्यानुसार आम्हाला कुठलंही बंधन नाहीये की तो 17Cचा डेटा पब्लिक करावा, लोकांच्यासाठी द्यावा. नियमानुसार आम्ही तो डेटा कोणाला देतोय? पॉलिटिकल एजंट्सला, आणि त्यांनाच देणं हे आमच्यासाठी बंधनकारक आहे किंवा त्यांना देतोय म्हणजेच त्याच्यामध्ये पारदर्शकता आहे, असं एक प्रकारे निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि जर इतर लोकांच्यासाठी तो उपलब्ध झाला तर त्याच्यातून वेगवेगळे अर्थ निघतील लोकांना नंतर. म्हणजे निवडणूक आयोगाचं हे पण म्हणणं आहे की फॉर्म 17C मध्ये पोस्टल बॅलेटचं जे मतदान असतं ते पकडलेलं नसतं आणि त्यामुळं अंतिम आकडेवारी जी आहे मतदानाची ती थोडीशी वाढते, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण होईल, अनेकांना ही गोष्ट लक्षात येणार नाही, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं हा फॉर्म 17C वेबसाईटवरती टाकायला निवडणूक आयोग नकार देत आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं हे पण आहे की हा फॉर्म 17C वेगवेगळ्या रिमोट लोकेशनवरनं निवडणूक अधिकारी काम करत असतात, त्यांच्यासाठी तो स्कॅन करणं हे पण जिकिरीचं काम आहे. तो कुठून अपलोड करायचा याच्याबद्दलचे अनेक प्रश्न निर्माण होतील, हे पण निवडणूक आयोगाचं एक कारण आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आता निवडणुकीची प्रक्रिया ऐन म्हणजे पूर्तीकडे चाललेली आहे, शेवटाकडे चाललेली आहे, 5 टप्पे संपलेले आहेत आणि या टप्प्यावरती निवडणुकीच्या मध्ये जर असा आदेश आला तर तो आणखीन गोंधळाचा असेल. त्यामुळं हा आदेश जो आहे किंवा याच्यामध्ये न्यायालयीन संस्थेनं पडू नये, निवडणूक बाधित करण्याचा एक प्रकारे तो प्रयत्न होईल असं म्हणत निवडणूक आयोगानं हे शपथपत्र दाखल केलेलं आहे. आता 24 तारखेला म्हणजे उद्या सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती सुनावणी होणार आहे. त्यावेळी supreme court निवडणूक आयोगाला काय आदेश देते हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याच्या आधी यावेळची जी स्थिती आहे ती नेमकी किती गंभीर आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. टाइम्स ऑफ इंडियामधली एक बातमी आहे, त्याच्यामध्ये हे दिसतंय की निवडणूक आयोगानं पहिल्यांदा सांगितलेली आकडेवारी आणि नंतर सांगितलेली आकडेवारी जर आपण पहिल्या 4 फेजचे आकडे बघितले तर त्याच्यामध्ये मतदारांची संख्या जी आहे अंतिम आकडेवारीमध्ये ती जवळपास देशभरामध्ये 1 कोटींनी वाढलेली आहे. आणि जर आपण प्रत्येक मतदारसंघ निहाय विचार केला तर जवळपास 28,000चं मतदान किंवा मतदार जे आहेत ते या संख्येनुसार वाढलेले आहेत आणि त्याचा एक तक्ता आहे, तो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. हा टर्नआउट चेंज ज्या दिवशी मतदान संपलं त्याच्यानंतर आणि नंतर निवडणूक आयोगानं जो जाहीर केला त्याच्यानुसार, आणि जर तुम्ही बघितलं तर हा बदल जो आहे तो सर्वाधिक कुठं दिसतोय? आंध्र प्रदेशमध्ये, आणि 2 नंबरला आहे महाराष्ट्र. म्हणजे तुम्ही हे बघा की वोटिंग पर्सेंटेज बघा, आंध्र प्रदेशचं ज्या दिवशी मतदान संपलं 76.5% होतं, फायनल सांगितलं गेलं 80.7%, म्हणजे जवळपास 4.2 टक्क्यांचा फरक झाला. महाराष्ट्राच्या बाबतीत पहिल्या 4 टप्प्यांचा विचार केला तर 60.5% आणि अंतिम आकडेवारी आहे 62.9%. हा चेंज होतोय 2.4 टक्क्यांचा. आणि जर आपण प्रत्यक्ष मतदार किती वाढले याचा जर आकडा बघितला तर आंध्र प्रदेशमध्ये 17 लाख वाढले, महाराष्ट्रामध्ये 16 लाख मतदान जे आहे ते नंतर वाढलं. म्हणजे निवडणूक आयोगानं मतदान संपल्यानंतर जाहीर केलेली आकडेवारी आणि अंतिम आकडेवारी याच्यामधला हा फरक जास्त आहे. देशभरामध्ये 1 कोटी लोकांचं मतदान जे आहे ते म्हणजे मतदान संख्या जी आहे ती नंतर वाढली असं आयोगाचं म्हणणं या आकडेवारीनुसार दिसतंय. याच्याबद्दल काँग्रेसनं खूप संशय व्यक्त केलेला आहे. काँग्रेसचे प्रवक्ते पवन खेरा यांनी नेमकं काय म्हटलंय हे आपण ऐकूया आणि त्याच्यानंतर या सगळ्या आरोपांच्या बद्दल इलेक्शन कमिशनचं सुद्धा एक स्पष्टीकरण आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आधी ऐकूयात पवन खेरा काय म्हणतात.
पिछले 4 चरणों के चुनाव में जिस तरह से जो रियल टाइम डेटा आंकड़े आए हैं, वोटिंग कितनी हुई है उसके और उसके बाद जो फाइनल फिगर आया है, दो उसमें सवाल उठते हैं। एक तो फाइनल फिगर लाते लाते चुनाव आयोग को 10 से 11 दिन क्यों लगे? दूसरा, फाइनल फिगर और रियल टाइम फिगर में 1 करोड़ 7 लाख वोटों का अंतर 380 के लगभग सीटों पर कैसे आया? ये इतिहास में, चुनावों के इतिहास में कभी नहीं हुआ, पहली बार हुआ। इसलिए लोगों के मन में एक चिंता है, संशय है चुनाव की प्रक्रिया को लेकर, और इस संशय को, इस शक को दूर करने की जिम्मेदारी सबसे पहले चुनाव आयोग की है। हम बार बार ये सवाल उठा रहे हैं क्योंकि पूरे देश में हर वोटर को चिंता है कि ये हो क्या रहा है, क्या कोई धांधली हो रही है, क्या कोई गड़बड़ हो रही है, क्योंकि कई सवाल पहले भी अनुत्तरित रहे हैं। सबसे बड़ा सवाल था कि जो मिसिंग ईवीएम्स हैं और लाखों की संख्या में हैं, वो मिसिंग ईवीएम्स कहाँ हैं? ये चुनाव आयोग से हमने पूछा, बार बार पूछा, लेकिन कोई जवाब नहीं आया। तो इसलिए ये शक जो लोगों के मन में आ रहा है, ये जायज शक है, ये जायज सवाल है और इनका जवाब देना चुनाव आयोग की जिम्मेदारी है।
आता निवडणूक आयोगाचं म्हणणं काय आहे तर याच्या आधी सुद्धा अशा पद्धतीनं पोलिंग डेच्या दिवशीची आकडेवारी आणि अंतिम आकडेवारी याच्यामध्ये फरक राहिलेला आहे. पण एक लक्षात घ्या की याच्या आधी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आकडे वाढलेले नव्हते. 1.5-2 टक्क्यांचा फरक जो आहे तो व्हायचा. यावेळी आपण बघितलं की काही ठिकाणी 4-4 टक्क्यांचा फरक सुद्धा झालेला आहे. आयोगाचं स्पष्टीकरण हे पण आहे की दोन संकल्पना आहेत, P0 P1, म्हणजे ज्या दिवशी मतदान संपतं तो P0 आणि मतदानाच्या दुसरा दिवस जो असतो तो P1, आणि P1 आणि फायनल आकडेवारी याच्यातला फरक पकडला पाहिजे. कारण अनेक बूथ पार्टीज ज्या आहेत त्या दुर्गम भागामध्ये काम करत असतात, आमच्याकडे ते आकडे यायला वेळ लागतो, ते सगळे मोजणी करून नंतर अपलोड करायला आम्हाला वेळ लागतो आणि त्याच्यामुळं जो फरक तुम्ही म्हणताय तो फरक जो आहे तो P1 म्हणजे दुसऱ्या दिवशीची आकडेवारी, दुसरा दिवस संपल्यानंतरचा आणि अंतिम आकडेवारी याच्यातला फरक फक्त मोजा आणि तो फक्त काही लाखांचा आहे देशभरामध्ये, असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. निवडणूक आयोगाचं हे पण म्हणणं आहे की दोन पद्धती आहेत आकड्यांच्या बद्दल. एकतर स्टॅच्युटरी संवैधानिक पद्धतीने आम्हाला तो डेटा जो आहे तो जाहीर करावा लागतो आणि तो आम्ही फॉर्म 17C मध्ये देत आहोत, तो पोलिंग एजंट्सला त्या त्या मिळत राहतो. आणि ज्या असंवैधानिक पद्धती आहेत की आम्ही फक्त माहिती म्हणून प्रोव्हिजनल एक पद्धत म्हणून किंवा एक तात्पुरती पद्धत म्हणून जो आकडा आम्ही देत असतो तो कुठल्या माध्यमातून, तर voter turnout ॲप्स आहेत किंवा प्रेस रिलीजेस आहेत, त्याच्यामधून जो एक तातडीचा आकडा येत असतो तो आम्ही देत असतो. त्यामुळं संवैधानिक आकडा जो आहे तो फॉर्म 17Cचा असतो आणि तोच जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता त्याच्याबद्दल एक लक्षात घ्या की हा फॉर्म 17C जर संवैधानिक आकडा आहे मतदानाचा तर तो वेबसाईटवरती टाकायला आणि लोकांसाठी उपलब्ध करून द्यायला निवडणूक आयोग इतकी टाळाटाळ का करतंय? सुप्रीम कोर्टामध्ये आयोगाचं हे पण म्हणणं आहे की फॉर्म 17Cची आकडेवारी यायला वेळ लागतो आमच्याकडे. खरं तर तो येतो का? तसं पण नाही आहे. अवघे 3 सेकंद लागतात ते बटन दाबायला, EVMचं क्लोजचं बटन. त्याच्यानंतर तुम्हाला कळतं की टोटल मतदान जे आहे ते किती झालेलं आहे आणि ती आकडेवारी फॉर्म 17C वरती तुम्हाला रजिस्टर करता येते. याचा अर्थ ती व्यवस्थेकडे पण उपलब्ध असते. आणि त्यामुळं हे जे सगळे प्रकार घडत आहेत, वारंवार वोटर टर्नआउटबद्दल एक गोंधळाची स्थिती निर्माण केली जाते आणि जर आयोगानं थेटपणे उत्तरं दिली, स्पष्टपणे उत्तरं दिली तर कदाचित लोकांच्या मनातला हा संभ्रम जो आहे तो कमी होईल. अर्थात आयोगाचं म्हणणं हे पण आहे की सुप्रीम कोर्टामध्येच याच्या आधी VVPATची जी जुळणी होती ती करण्यासंदर्भात याच ADR संस्थेनं याचिका दाखल केलेली होती, पण ती फेटाळण्यात आलेली आहे आणि त्यामुळं निवडणूक पूर्णपणे या संपूर्ण प्रक्रियेच्या बद्दल संशय निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे आणि तो हाणून पाडण्यासाठी ही याचिका फेटाळण्यात यावी असं देखील निवडणूक आयोगानं म्हटलेलं आहे. खरं तर मतदानाची आकडेवारी ही एक खूप बेसिक गोष्ट आहे आणि ती थेटपणे पारदर्शकपणे लोकांना मिळायला काहीच हरकत नाही आहे. म्हणजे जर तुम्ही असं म्हणता की EVM आणि VVPATची मतं मोजायला गेली तर त्याच्यामध्ये वेळ लागतो, तर तुम्हाला मतदानाची आकडेवारी गोळा करायला नेमका कशासाठी वेळ लागतोय? मुंबईसारख्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर इतकं स्लो मतदान झालेलं होतं यावेळी आणि बूथची व्यवस्था जी आहे ती सुद्धा खूप खराब पद्धतीनं करण्यात आलेली होती. लोकांना 4-4 5-5 तास रांगेत उभं राहावं लागलं. म्हणजे एक मत टाकण्यासाठी जर लोकांना तुम्ही इतका त्रास देताय, 4 तास वेटिंगवरती ठेवताय, तर मग मतं मोजण्यासाठी तुम्हाला इतकी घाई काय आहे? 5 वर्षांचा प्रश्न आहे, देशाच्या एका महत्त्वाच्या प्रश्नाचा निकाल जो आहे तो 5 वर्षांनी लागत असतो आणि त्यामुळं तुम्हाला त्याच्यामध्ये मात्र घाई असते आणि इथं प्रक्रिया पार करताना तुम्ही 2-2 10-10 दिवस घेताय मतदानाचे आकडे जाहीर करायला, हा याच्यातला संशयाचा आणि गोंधळाचा प्रश्न आहे. सोबतच याच्या आधी आकडेवारी जर व्यवस्थित येत होती, थोडे दिवस लागत होते, एखाद दोन दिवस, कारण शेवटी व्यवस्था आहे, आकडे गोळा करायला सगळीकडनं वेळ लागतो, पण त्याला 10-10 दिवस लागणं हे संशयास्पद आहे आणि त्यामुळं निवडणूक आयोगाची ही कार्यपद्धती यावेळी पूर्णपणे वादात आहे, चर्चेत आहे. केवळ नोटिसा पाठवणं लोकांना हेच निवडणूक आयोगाचं काम उरलंय का? काल पण आपण बघितलं की जे पंतप्रधानांचं एक अत्यंत आक्षेपार्ह अशा पद्धतीचं विधान होतं मुस्लिमांच्या बद्दल, घुसपेटिये, ज्यादा बच्चा पैदा करने वाले लोग असं ते म्हणाले होते. त्याच्यासोबतच काँग्रेसच्या राहुल गांधींच्या विरोधात पण याचिका दाखल करण्यात आलेली होती, पण या दोघांचंही नाव न घेता केवळ स्टार कॅम्पेनर असं संबोधून निवडणूक आयोगानं त्या त्या पक्षाच्या अध्यक्षांना नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळं आयोग खरोखरच पाठीचा कणा असल्याप्रमाणे काम करतोय का? आणि एवढी मोठी डेमोक्रेटिक प्रोसेस आहे तर त्याच्यामध्ये बेसिक गोष्टी द्यायला सुद्धा एवढी टाळाटाळ का होते? आता supreme court निवडणूक आयोगाची ही तांत्रिक कारणं उद्या ऐकतंय की काही वेगळा निर्णय देतंय हे आपल्याला बघावं लागेल. तुम्हाला आठवत असेल, इलेक्ट्रोल बॉन्डच्या प्रश्नामध्ये सुद्धा स्टेट बँकेकडून अशाच पद्धतीची टाळाटाळ माहिती द्यायला केली जात होती. आम्हाला ते नंबर मॅच करायला इलेक्ट्रोल बॉन्डचे एवढा वेळ लागेल असं ते सांगत होते. जवळपास 2-2.5 महिन्यांची मुदत मागून घेत होते, पण ज्या क्षणी तो डेटा आला त्याच्यानंतर ते जुळवाजुळवीचं काम अनेक पॅरलल मीडियानं, स्वतंत्र माध्यम संस्थांनी अवघ्या काही तासात करून दाखवलेलं होतं. आता निवडणूक आयोग पण अशाच पद्धतीची भूमिका घेत आहे का? त्यामुळं supreme court या सगळ्या प्रश्नामध्ये नेमकं काय करतंय हे बघावं लागणार आहे. निवडणुकीच्या दरम्यान घडणारी ही एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. तुमचे याच्याबद्दलचे काही मुद्दे असतील, शंका असतील, प्रश्न असतील, कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपलं चॅनल जॉईन करण्याचा सुद्धा एक ऑप्शन ठेवलेला आहे, ज्या माध्यमातून एक छोटीशी मदत तुम्ही या स्वतंत्र पत्रकारितेच्या प्रयोगाला करू शकता, ती सुद्धा नक्की करा. सबस्क्राईब करा. धन्यवाद.